का?
त्या नीच नालायक माणसांचं माझ्यासमोर नाव घ्यायचं नाही. अगं त्याचं नाव जरी माझ्या कानावर पडलं ना तर माझी तळ पायाची मस्तकात जाऊन मिळते आणि असं वाटतंय साल्यांना कधी संपवतोय. म्हणून त्या हरामखोराचं नाव घ्यायचं नाही.
हे बघा, आता तरी शुद्धीवर या, थोडं ऐका माझं. या दारू आणि जुगारामध्ये काही ठेवलेलं नाहीये, उलट तुमच्या जीवाची हानी आहे. ऐका माझं थोडं तरी.
खरं आहे, खरं आहे, मी दारूच्या नशेत माझ्या दादा वहिनीचा खूप हाल केले. अरे एवढंच नाही तर मला पैसे दिले नाही म्हणून माझ्या दादाला मी पंगू केलं आहे आणि त्याच्यावरच थांबलो नाही, कारण माझ्या दादाच्या नावाच्या माझ्या वहिनीच्या गळ्यात चमकणार मंगळसूत्र मी दारूसाठी विकलं. खरं आहे, खरं आहे. आणि आज आणि आज या माणसातून उठलेल्या माणसाला तू माणुसकीत आणलंस. खरं आहे. पण तुला या या उपकाराची परतफेड करावी लागेल.
परतफेड?
होय.
कसली परतफेड?
अगं नात्यातील मला सर्वच आहे, दादा आहे, वहिनी आहे, काका काकू, मावसा मावशी, सारं सारं आहे. पण ताई म्हणायला माझी बहीण नाही ग. म्हणून म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी या भावाला या मनगटावर राखी बांधायला येशील ना?
या कसल्या बंधनात अडकवताय तुम्ही मला?
अगं बघ बघ, अगं आजपर्यंत मी कुणाचे ऐकलं नाही आणि आज आज तुझ्यासारख्या स्त्रीनं मला माणसात आणून माणुसकीची ओळख करून दिली. म्हणून म्हणून या नात्याची जाणीव म्हणून फक्त फक्त एक दिवस रेशमी धागा या भावाच्या मनगटावर बांध.
ठीक, नक्की येणार. बरं, येते.
आज हे एका स्त्रीनं मला माणुसकी चालली. खरंच दादा वहिनी, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही रे, ओळखू शकलो नाही. कुठे आहात आपण? शोधेल शोधेल मी तुम्हाला, शोधेल. आणि मेल्यानंतर दादा त्याला मला नरकातही जागा मिळणार नाही रे.
नरकातही जागा मिळणार नाही. एवढे पाप केले मी, पाप केले. नाही नाही, मी माझं जीवन संपवण्यामध्ये फक्त फक्त दादा वहिनी तुम्हाला एकदा बघायचं आहे. माझ्या माऊलीची आकृती मला शेवटचं श्वास सोडायचं आहे. ए, ए दादा, वहिनी, कुठे आहात आपण? कुठे आहात? अरे निदान निदान मला शेवटचं तरी तुम्हाला भेटू द्या रे.
आई तुझी कसर न येई पुन्हा, आई तुझ्या विना जग हा सुना. आई तू यशोदानी तुझाच काना, तुझाच काना. आई मंदिर तुझा, आई तूच देवी देवता. आई तुझी कसर येई पुन्हा, आई तुझ्या विना जग हा सुना.
ए वहिनी, दादा.
आई तू यशोदानी तुझाच काना, तुझाच काना. आई मंदिर.